आदरणीय साहेबांचा सा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो वाऱ्याचा वेग ओळखू येतो कारण जो तो अटळ आहे सत्तेचे गजर किती असू द्या साहेब तुम्हीच आमचे विठ्ठल आहेत जोरदार टाळ्यांच्या घरात स्वागत करूया आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच सा। <laughs> ते सामनाचे संपादक आणि राज्य माझे सहकारी संजय राऊत ही विशाल सभा ज्यांनी या ठिकाणी आयोजित केले हे आपल्या सगळ्यांचे आमदार संग्राम संस्थे लोकसभेच्यासाठी किंवा सगळ्यांच्या उमेदवार संसुख्या सुळे व्यासपीठाचे शिवसेना काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी या सगळ्यांचे पदाधिकारी आणि हजारोच्या संख्येनं उपस्थित असलेले वेगळ्या या भागाचे माझे सगळे बंद भरले निवडणुका जाहीर होती माझ्या अंदाजानं उद्याच्या चौदा पंधरा तारखेच्या आसपास निवडणूक आयोग देशाच्या निवडणुकीचा कार्यक्रम असेल निवडणूक येईल तेव्हा येईल पण या देशाचं भविष्य आणि भवितर्य हे मजबूत करण्याच्यासाठी असं थांबायला वेळ नाही आणि या हेतूनच संग्राम संशेंनी सांगितलं ते आपण वेळपासून सुरू करेल आणि मला आनंद आहे की आज आपण या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित आहात ही नियोजक तुम्हा सगळ्यांच्या दृष्टीनं एक अत्यंत महत्वाची नियोजक आहे स्वातंत्र्याच्या नंतर Anekanın da şartın etsin şekilde. Zavallı neyli olsa, zavallı bir şartlı olsa, indira gandı desay olsa, nesilya olsa, asla dihari vasfey olsa, anekan ki nava geçer ki, पण या सगळ्या काळामध्ये देशाच्या भविष्याव्याची चिंता ही नागरिकांच्या मनामध्ये कधी झाली नाही पण गेले दहा वर्ष या देशाची सत्ता ज्यांच्या हातामध्ये आणि ज्या पद्धतीची पावलं त्यांनी टाकली आणि त्याचे परिणाम आज आम्ही ठिकठिकाणी पाहतोय हे फायद्याच्या नंतर परिवर्तनाच्या फायद्या नाही इथं वदन केला पाहिजे ही भूमिका आज देशाच्या दृष्टीनं अत्यंत आहे आधीच्या विचारने शेती आणि शेतकऱ्यांचा प्रश्न हा मांडला दहा वर्ष माझ्या तर देशाचं शेत शेतीचं काम होत मला आठवतंय शपथ घेतली राष्ट्रपती भावना देशाच्या शेतीमंत्र्यांची शपथ घेऊन घरी आलो पहिली फाईल माझ्या फुल आली काय त्या फायद्यात होतं देशामध्ये एक महिना पुढे एवढा गहू आणि तांदूळ आहे लोकांच्या समोर मुख्यचा प्रश्न होईल आणि त्यासाठी परदेशातलं धान्य असावं मी फार अस्वस्थ राहतो शेती या देशातल्या बहुसंख्य लोकांचा व्यवसाय आमचा बलीराजा उन्हा करण्याचा विचार न करता गाव राहतोय फिकवतोय देशाचा भूकेचा प्रश्न सोडवतोय आज या देशामध्ये देशा दे धान्य कमी व्हाय आणि ठरवलं की परदेशातलं धान्य अन्न हे बंद केलं पाहिजे अनेक निकाल घेतले आणि या देशाचं चित्र बदल एक दिवशी माझ्या माझ्याकडं माहिती आली की यवस्माळ जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली शेतकरी अस्वस्थ करतोय या देशाचा वहीराजा लोकांचा भूक वागवण्याचं काम करावं तो आसपासच्या रस्त्यावर जातो पण प्रधानमंत्री होते मी प्रधानमंत्र्यांना सांगितलं की त्यांनी आत्महत्या का केली हे हवन जाऊन समजून घेतलं पाहिजे दुरुस्ती करायची असेल तिथं दुरुस्ती केली होती आम्ही गेलो देवतो ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरच्यांना भेटू माऊली रडत होती तिच्या दौऱ्याचं पाणी थांबत नव्हतं विचारलं काय झालं का आत्महत्या केली तुझ्या मालकाने तिने सांगितलं मुलीचं लग्न ठरलं आणि लग्नाची तयारी करत असताना सावकाराकडनं कर्ज काढलं होतं देणं देता आलं नाही सावकाराने एक दिवशी घरामध्ये येऊन भांडी कुंडीत रस्त्यावर टाकली अमृतचा फंठ नावा झाला पूजेचं लग्न ठरलेलं मोजलं आणि ते माझ्या मालकाला सहन झालं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली याचा अर्थ एकच आहे कर्ज वादा देखला हेच हा स्वस्थाचं कारण शेतकऱ्याच्या डोक्यावरचं हे कर्जाचं उदक हे कायद्याशिवाय गत्यंत्र नाही दिल्लीमध्ये गेलो आणि मी आणि मनमंत्री आणि अर्थमंत्री आम्ही सगळ्यांनी बसून निकाल घेतला की या देशातल्या वही राजाला जगणं उष्कळ झालं असेल कर्ज भरण्याच्यामुळं तर त्याच्या धोक्यावरच कर्ज माफ करायचं एका होकाने एकाहत्तर हजार कोटीच कर्ज आम्ही माफ करून टाकतो आज तेच हो आहे आज अस्वस्थ होत आहेत आज ठिकठिकाणी भांडे कुंडे काढले जात आहेत बँकेची जपसी येते आणि हे सगळं होत असताना आजचे राज्यभर मोदी साहेब या कामा कधी अत्यंत सुद्धा बघायला तयार नाही सत्ता हातायची ही लोकांच्यासाठी वापरायची असते आज त्या सत्तेचा वापर ते लोकांच्यासाठी करत ते करतात जसा उल्लेख या ठिकाणी आधी केला की काही लाख कोटी उद्योगपर्तींची माफ केली त्यांच्यासाठी सत्तेचा वापर आणि हे योग्य नाही आहे आज तुम्ही प्रधानमंत्री झाला तर त्यांनी हिंदुस्तानचा विचार हा केला पाहिजे तो सबंध देशाचा प्रधानमंत्री असतो तो एका राज्याचाच नसतो तुम्ही गेल्या वर्षातल्या दोन वर्षातल्या की तीन वर्षातल्या किंवा दहा वर्षाचे सगळे महत्वाचे निकाल वगैरे प्रधानमंत्री यांचं सगळं लक्ष एका राज्यावर आहे आणि ते राज्य म्हणजे गुजरात गुजरातबद्दल आम्हाला आस्था आहे पण त्याच्याबद्दल आस्था ठेवत असताना बाकीची राज्य संकटात टाकायची लोके कंडाळ करायचे दरिद्री ठेवायची आणि तिथली साधन संपत्ती ही गुजरातला जाईल कशी हे काम करायचं याचा अर्थ हे देश देशाचे प्रधानमंत्री होऊ शकत नाही ते एका राज्याचे होतात आणि एका राज्याचा विचार करणारा कुणी असो तो देशाचा होऊ शकत नाही त्याला देशाचा विचार समजत नसेल त्याच्या मनात येत नसते तर या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांचा पराभव करणं हे काम तुम्हाला आणि मला आहे त्यासाठी ही निवडणूक होत आज आपण बघतो सांगितलं त्यांनी त्याचा उल्लेख याची कविता आधीच्या वाक्याने केला की गॅरंटी मोदींची गॅरंटी कशी गॅरंटी त्यांनी सांगितलं होतं की परदेशात काळा फैसाय तो काळा फैसा आणेन आणि शेतकऱ्याच्या खिशात टाकेल एक दमदार परदेशातला नाही पाच पन्नास देशामध्ये चक्रा टाकला त्या देशामध्ये आपण त्याचे महत्वाचे घटक आहोत हा सांगण्याचा प्रयत्न केला पण शेतकऱ्याच्या खिशामध्ये तो काळा पैसा आणून त्याला संपन्न करण्याचं जे काही धोरण त्यांनी सांगितलं होतं त्याची अंमलबजावणी त्यांनी त्या ठिकाणी केली नाही आणि त्याचा परिणाम आज ते गॅरंटी किती सांगू गेल्या दोन वर्षाच्या पूर्वी दिल्लीच्या श्रीनगर पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश या भागातील शेतकरी हजारोच्या संख्येने आले एक वर्ष व शेतकरी दिल्लीच्या रस्त्यावर बसले दिल्लीची थंडी असो दिल्लीचा उन्हाळा असो याचा विचार केला नाही तर शेतकऱ्यांचं दुखणं दूर करा एवढी एकच मागणी करत होते पण एक वर्ष हा कार्याची इमान राखणारा रस्त्यावर उघड्यावर रस्ता पण त्याच्याकडं झुंकून बघायचं काम मोदी सरकारने केलं नाही त्यामुळे त्यांच्या गरजंशीवर आज आम्हाला कुणाचा विश्वास नाही रोजगार असतो बेकारी महागाई हा या देशाचा प्रश्न अत्यंत गंभीर होते याच्यासाठी काही करत नाही हजारोच्या संख्येने तरुण आज वन वन हिंसा नोकरीसाठी आजच्या स्टेजवर बसल्या बसल्या माझे माझं आश्वासपर्यंत आलं ते अमुकून आला बेकार नोकरी शिकायची व्यवस्था करा आज कुठेही गेलं तर ही तरुणांची शक्ती देशाच्या वापरायच्या ऐवजी त्यांना बेकार ठेवणं आणि एक प्रकारचं घर संकटात ढकलणं हेच काम आजचे राष्ट्रपती या देशामध्ये करत आहेत अनेक गोष्टी सांगता सत्ता ही लोकांच्यासाठी वापरायची असते पण ही सत्ता आता सरकून असते आज ही सत्ता वापरली जाते ती प्रामुख्यानं लोकांना त्रास देण्याच्या सर आत्ता त्यांचं वाचण ऐकलं साहेब काय केलं त्यांनी त्यांनी तुमचा आवाज मांडला त्यांच्या वर्षांत वर्षातून तुमचं दुखणं मानलं त्यांना अटक केली त्यांना महिन्यान महिने तुरुंगामध्ये टाकते महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख काय केलं त्यांनी एक कॉलेज चाललं आणि त्या कॉलेजच्यासाठी देणगी घेतली कॉलेजच्यासाठी देणगी घेतली तर त्याचा खचरा भरला आणि त्यांना वर्ष वर्ष तुरुंगामध्ये टाकलं अशी कितीतरी उदाहरणं सांगायची सत्याचा गैरवापर हे कसं करावं याचे आदर्श आज या सरकारने दाखवलेले आहेत आणि त्यामुळे साधिकच आहे या सगळ्या गोष्टीला कुठेही आवज हा घासला पाहिजे आणि तो आवज घालायचा असेल तर बदल केल्याचं गतंत्र नाही आणि ती बदल करायची संधी उद्या केला तुम्हाला मतदानाला ज्या दिवशी जायचे असते त्या दिवशी जावा आणि तुचारीच्या समोर तो वचन जावा आणि या ठिकाणी पहिले वचन करा आज तुम्हाला सगळ्यांच्यासमोर उमेदवार म्हणून सुफ्याची उमेदवारी या ठिकाणी देतो तेव्हा सगळ्यांनी त्यांना तीन जण निवडून दिले पाच जण पहिले दोन किंवा तीन क्रमांकाचे जे खासदार आहेत काम करण्याच्यासाठी ज्यांचा लौकिक आहे त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराचं नाव लौकिक आहे आज हजेरीच्यासाठी अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती पार्लमेंटमध्ये ज्यांची आहे त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराचं नाव घेतलं जातं आणि उत्तम पार्लमेंटचा सवाल म्हणून जो पुरस्कार मिळतो तो एकदा नाही सात वेळेला ज्यांना हुलस्थान मिळाला असा उमेदवार हा तुम्हाला सगळ्यांच्या समोर आहे आणि त्यांना भाजी मोठ्या मंत्राने आज निवडून द्यायचं हे काम करायचे वरच्या दिवशीनं एक गोष्ट मुद्दाम सांगायचे ती संग्राम संस्थे आज यांच्या हातामध्ये तुम्ही यात मी त्यांचं नेतृत्व दिलं या सगळ्या भागातल्या लोकांचं जे काही दुखणं असेल ते दूर करण्याच्या दृष्टीनं त्यांच्या ही जबाबदारी टाकली आज तुम्हा सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी मी सांगतो की सांगा म्हणून तुम्ही जे काही या तालुक्याच्यासाठी कराल जिल्ह्यासाठी कराल राज्यासाठी कराल तुमच्या फाटीशी चढ व्हाल कायम राहील आजपर्यंत आपण वेगवेगळ्या रस्त्याला असो अथवा नसो पण इथून एकदा शरद पवारांचा पाठिंबा असल्याच्या नंतर विकासाच्या संदर्भात राजकारणात काय परिवर्तन होऊ शकतो हे दाखवल्याच्या मी राहणार नाही हा विश्वास वर तालुक्याच्या जनतेला करतो आणि त्याच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला एक प्रकारची काम करण्याची संधी आपण देऊ हीच खात्री या ठिकाणी वाळवतो आणि माझे दोन शब्द संभवतो जय हिंद 先生。<laughs> <laughs> <laughs>